नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल ताथोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, यावर्षी कांदा पिकात वेळोवेळी मोठी संकट ही मित्रांनो येत गेली आहे आणि त्यासोबतच बाजारभावही यावर्षी कुठं जास्त कुठे कमी असं मित्रांनो बाजारभावातही यावर्षी स्थिरीकरण आपल्याला पाहायला मिळालं नाही आहे. मात्र मित्रांनो, सध्या आता कांदा काढण्याचा शेवटचा टप्पा सुरू आहे. ज्या शेतकऱ्यांनी उशिरा लागवड केली होती त्या शेतकऱ्यांचा सध्या आता कांदा काढणे सुरू आहे. मात्र मित्रांनो, सध्या आणखी एक प्रॉब्लेम या आपल्या कांदा पिकात आलेला आहे. मित्रांनो, आपल्या कांद्याचं जे बूड असतो, आपल्या कांद्याचा जो मित्रांनो मुळांचा भाग असतो, हा मुळांचा भाग आता सडायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, जसा आपण कांदा उपटतो तेव्हा मित्रांनो तो बुडाचा भाग त्या मिसुराचा मित्रांनो आपल्या त्या कांद्याचा जो खालचा भाग असतो हा मित्रांनो कुठेतरी सडताना आपल्याला दिसत आहे आणि हे प्रमाण मित्रांनो खूप जास्त आहे. म्हणजे एकूण आपल्या कांद्यापैकी 20 ते 25% कांदा हा मित्रांनो त्याच्यामध्ये सडलेला निघत आहे आणि त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात मित्रांनो नुकसान होत आहे आणि बाजारभावही मित्रांनो त्याप्रमाणे नाही आहेत. एकरी फक्त यावर्षी मित्रांनो 40 ते 45 क्विंटल सरासरी उत्पादन हे मित्रांनो कांद्याचं निघत आहे. आणि सध्या जर तुम्ही भाव जर मित्रांनो बघितले तर 1200-1300 रुपयांच्या वर हे बाजारभाव नाही आहेत. म्हणून मित्रांनो, चांगल्या बाजारभावासाठी यावर्षी कांदा साठवणूक करण्यापलीकडं शेतकऱ्यांजवळ कोणताही पर्याय हा मित्रांनो उपलब्ध नाही आहे. आपण मित्रांनो बरेचसे शेतकरी आहेत की ज्यांच्याजवळ चाळीची व्यवस्था नाही आहे कांदा साठवणूक करण्यासाठी मित्रांनो, त्यांच्याजवळ मित्रांनो उपलब्ध पुरेशी साधनं नाही आहे. म्हणून मित्रांनो येणाऱ्या काळात या साधनांवर आपण कुठेतरी काम करून आपली मित्रांनो साठवणुकीची जी यंत्रणा आहे मित्रांनो ती आपल्याला अधिक बळकट करता येईल. मित्रांनो, असे जे संकट आहेत हे मित्रांनो येणाऱ्या काळात अधिकही वाढणार आहेत. कांदा उत्पादन संबंधी कांदा सड असो मित्रांनो, बुरशी असो आणि बाजारभावाचं मित्रांनो तुम्ही यावर्षी बघितलं की एका एका दिवसामध्ये 500 ते 600 रुपयांनी बाजारभाव वाढले आणि एका एका दिवसात 500 ते 600 रुपयांनी बाजारभाव घटलेले आपल्याला दिसून येत आहेत. म्हणून मित्रांनो बाजारभावाची कुठलीच हमी सध्या नाही आहे. म्हणून मित्रांनो कांदा साठवणीपलीकडे कुठलाच पर्याय हा नाही आहे. आणि येणाऱ्या जून जुलैमध्ये यंदाचं मित्रांनो कांदा उत्पादन बघून कांदा बाजारभाव वाढण्याची दाट शक्यता आहे. म्हणून मित्रांनो तुम्ही याच्याकडे विचार करून निर्णय घ्या.